निवडणूक आयोगाविरोधातील विरोधकांच्या मोर्चावरून वार पलटवार सुरू झालेत. मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार असल्याचं राऊत म्हणाले, तर मुंबईकरच तुम्हाला धुवून टाकतील असा पलटवार भाजपच्या navnath ban यांनी केला. दरम्यान उदय सामंतांनी सुद्धा एक नोव्हेंबरच्या विरोधकांच्या मोर्चावर निशाणा साधलाय.
मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत आम्ही. मुंबईसह महाराष्ट्र ढवळून काढणार आहोत. काही लोक भ्रष्टाचार आणि पैशाचा अतिरेकी वापर करून महाराष्ट्र आपल्या हातात ठेवू इच्छित आहेत. आम्ही म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे असतील, आम्ही महाराष्ट्र विचारानं आणि संघटनात्मक बांधणीच्या माध्यमातून ढवळून काढू. मोर्चा तर आहेच सर्वपक्षीय, त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये अर्थात मोठं योगदान हे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचंच असणार आहे.
sanjay raut असं म्हणतायत की आम्ही आता मुंबई ढवळून काढणार आहेत. sanjay raut, मुंबईकर तुम्हाला आता धुवून काढतील. ढवळण्याची भाषा तुम्ही करू नका. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत सर्वसामान्य मुंबईकर तुम्हाला धुवून काढल्याशिवाय राहणार नाही, कारण कार्यकर्त्यांची बैठक घ्यायला कार्यकर्ते तुमच्यासोबत नाहीत, तर सच्चे शिवसैनिक एकनाथजी शिंदे आणि भारतीय जनता पार्टी सोबत आहेत. त्यामुळं ढवळून काढण्याची भाषा, बैठका घेण्याची भाषा पगारी नेते sanjay raut यांनी करू नये.
तुम्ही बघा की एक वर्ष निवडणुकीला झालं, वोट चोरी आता एक वर्षानंतर काढली. हे कुठेतरी त्यांना असं वाटतं की लोकसभेला जसा फेक नरेटिव्ह सेट झाला तसा यावेळी होईल, पण महाराष्ट्रातल्या जनतेनं विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. आता देशातली जनता बिहारमध्ये देखील दाखवेल काय होईल ते. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलेलं बरं. हा नुसता महाविकास आघाडी जिवंत आहे हा दाखवण्यासाठीचा टाइमपास आहे असं माझं मत आहे.